नमस्कार, तुमची मुलंसुद्धा नेहमी बाहेरचे चिप्स कुरकुरे खायला मागतात का आणि तुम्हाला ते त्यांना द्यायचं नसतं, म्हणूनच आज एकदम हेल्दी ऑप्शन म्हणून तुमच्यासोबत ही खास रेसिपी मी शेअर करते. त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये 2 वाटी इतकं नाचणीचं पीठ घ्यायचं. नाचणीचं पीठ मी स्वच्छ चाळून घेतलं आहे. ज्या वाटीने नाचणीचं पीठ घेतोय त्याच वाटीने राहिलेलं साहित्यसुद्धा घेणार आहे. आणि हो, हा पदार्थ आपण नाचणीच्या पिठापासून बनवतोय तरीसुद्धा बनवल्यानंतर तुम्ही मुलांना खायला दिलात आणि मुलांनी एकदा खाल्ला ना तरी रोजच्या रोज चिप्स कुरकुरे सोडून हाच पदार्थ तुम्हाला मागतील. त्यानंतर ज्या वाटीने इथे मी नाचणीचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घेतलाय. रवा घ्यायचा नसेल तर या ठिकाणी तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. त्याचप्रमाणे रवा मोठा किंवा बारीक कोणताही चालेल. त्यासोबतच ज्या वाटीने रवा आणि नाचणीचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. त्यासाठी सर्वात आधी इथे मी 2 मोठे चमचे इतके पांढरे तीळ यामध्ये घातले आहेत. एक छोटा चमचा मी ओवा घेतला आहे, तो हातावरती घेऊन चुरून यामध्ये घालायचा, म्हणजे ओव्याचा जो फ्लेवर असतो तो छान असा यामध्ये उतरतो. त्यानंतर यामध्ये काही बेसिक मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते, त्यामुळे जर तुम्हाला आणखी थोडी जास्त घालायची असेल तरीसुद्धा वापरू शकता. एक मोठा चमचा धणे पावडर, एक छोटा चमचा यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आणि पदार्थ छान चटपटीत व्हावा यासाठी यामध्ये 1 चमचा आमचूर पावडर घालायची. त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. आपण यामध्ये जे काही साहित्य घातले किंवा जे काही मसाले घातले आहेत ते या पिठामध्ये छान एकजीव झाले पाहिजेत. तर इथे पहा, सर्व मसाले या पिठामध्ये छान एकसारखे मिक्स झाले आहेत, एकजीव झाले आहेत. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 2 मोठे चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे. ते गरम केलेलं तेल घालायचं. सुरुवातीला तेल गरम आहे त्यामुळे मी चमच्यानेच हे पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, सुरुवातीला मसाले पिठामध्ये छान एकजीव करून घ्यायचे, त्यानंतरच गरम केलेलं तेल घालायचं. मसाल्यांवरती जर हे गरम केलेलं तेल तुम्ही घातलं तर गरम तेलामुळे मसाले करपू शकतात आणि जो पदार्थ आपण बनवतोय त्याची चव पूर्णपणे बिघडू शकते. तर इथे पहा, सुरुवातीला तेल गरम होतं तोपर्यंत मी चमच्याने पिठामध्ये मिक्स करून घेतलं. आता तेल कोमट झालं आहे, हात घातला तरी ते हाताला सहन होतंय, हाताला चटका बसत नाहीये. त्यामुळे आता हातानेच जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने पीठ छान असं चोळून यामध्ये जे तेल आहे ते पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं.
तर इथे पहा, पिठामध्ये तेल छान एकसारखं मिक्स करून घेतलंय. पीठ हातामध्ये घेतल्यानंतर त्याची मूठ वळली की अगदी सहज मूठ वळली जातीये, पिठाचा छान गोळा तयार होतोय. म्हणजे आपण जे यामध्ये तेलाचं मोहन घातलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. त्यानंतर इथे मी कोमट पाणी घेतलंय. आता हे कोमट पाणी लागेल असं यामध्ये घालायचं आणि पीठ मळून छान असा गोळा तयार करून घ्यायचा. तुम्ही या ठिकाणी थंड पाणीसुद्धा वापरू शकता, पण बऱ्याच वेळा काय होतं, नाचणीचं पीठ आहे त्यामुळे पीठ व्यवस्थित मळलं जात नाही, त्याचा गोळा तयार होत नाही. त्यामुळे शक्यतो कोमट पाण्याचाच पीठ मळून घेण्यासाठी वापर करा. तर इथे पहा, लागेल असं पाणी घातलंय आणि छान असं पीठ मळून घेतलं आहे. पिठाचा छान असा गोळा तयार झालाय. सुरुवातीला हे पीठ तुम्हाला थोडंसं सैलसर वाटत असेल, पण हे पीठ आपण 10 मिनिटं भिजवून घेणार आहोत. यामध्ये आपण रवा घातलाय, त्यामुळे रवा फुलला की पीठ यापेक्षा आणखी घट्टसर होतं. पीठ मळून झाले, आता याच्यावरती झाकण ठेवायचं. पीठ 10 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. तर इथे पहा, 10 मिनिटं झाले आहेत. पीठ मी 10 मिनिटं छान असं भिजवून घेतलंय. आता यावेळेस पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. जसं पीठ मळल्यानंतर होतं त्यापेक्षा आणखी घट्टसर झाले, म्हणजे रवा अगदी छान फुलला आहे. आता हे पीठ एक अर्धा मिनटं छान असं मळून घ्यायचं. त्यानंतर पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा. आपण चपाती बनवण्यासाठी जेवढा पिठाचा गोळा तयार करून घेतो तेवढ्याच आकाराचा किंवा त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराचा गोळा तयार करून घेतला तरी चालेल. आता या सर्व पिठाचे गोळे मी याच पद्धतीने बनवून घेते. तर इथे पहा, एकसारख्या आकारामध्ये मी सर्व पिठाचे गोळे तयार करून घेतले आहेत. आपण या ठिकाणी जेवढं साहित्य घेतलं होतं त्यामध्ये 8 ते 9 गोळे सहज बनवून तयार होतात. आता हे बनवून घेतलेले गोळे आपण बाजूला ठेवूयात. त्यासोबतच इथे पोळपाट आणि लाटणं घेतलं आहे मी. त्यासोबतच इथे मी थोडंसं कोरडं पीठसुद्धा घेतलं आहे. आता तयार करून घेतलेल्या गोळ्यातील एक गोळा घ्यायचा, हाताने मध्यभागी पसरवून घ्यायचा आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने बाजूने सुद्धा पसरवून घ्यायचा. म्हणजे काय होतं, जी आपण पारी किंवा चपाती लाटून घेणार आहे ती सर्व बाजूनी एकसारखी आणि पातळ लाटली जाते. त्यानंतर गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि अलटीपलटी करत एकदम पातळ अशी याची चपाती म्हणजे पारी लाटून घ्यायची. हवं असेल तर अधूनमधून तुम्ही कोरडं पीठ भुरभुरू शकता. तर इथे पहा, अलटीपलटी करत लागेल असं अधूनमधून कोरडं पीठ भुरभुरत मी एकदम पातळ अशी चपाती लाटून घेतली आहे. तुम्हाला ही लाटून घेतलेली चपाती मी बाजूने सुद्धा दाखवते, तुम्ही पाहू शकता पूर्णपणे पातळ अशी लाटून घेतली आहे. त्यानंतर इथे मी एक फोर्क घेतलाय. आता या फोर्कच्या साहाय्याने अशा पद्धतीने या लाटून घेतलेल्या चपातीवरती होल करून घ्यायचे. म्हणजे आपण या ठिकाणी ज्या नाचणीच्या पिठाच्या पापड्या बनवतोय ना, त्या तेलामध्ये सोडल्यानंतर फुगणार नाहीत. जर तुमच्याजवळ अशा पद्धतीचा फोर्क म्हणजे काठी चमचा नसेल तर तुम्ही टूथपिकच्या साहाय्याने सुद्धा अशा पद्धतीने पारीवरती होल करून घेऊ शकता.
तर इथे पहा, पूर्ण पारीवरती मी होल करून घेतले आहेत. त्यानंतर माझ्याजवळ इथे असा ग्लास आहे. ग्लासच्या ऐवजी तुम्ही एखादी वाटी किंवा डब्याचं झाकणसुद्धा घेऊ शकता. आता ग्लासच्या साहाय्याने याच्या मी गोलाकार अशा पापडी तयार करून घेणार आहे. आणि हो, या पापडी आपण पुढे तळायच्या कशा ते सुद्धा पाहणार आहोत. त्यासोबतच या पापडी बाहेर जसे चिप्स कुरकुरे मिळतात ना, तशाच चटपटीत लागाव्यात यासाठी यामध्ये आणखी काही पदार्थ टाकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे पहा, या पद्धतीने आता या सर्व पापडी मी तयार करून घेते. तर इथे पहा, सर्व पापडी मी तयार करून घेतली आहे. आता जर तुम्हाला हवं असेल तर अशा पद्धतीने एखादी मोठी पारी किंवा चपाती लाटून न घेता लहान आकाराचे गोळे तयार करून सुद्धा या पापडी तयार करून घेऊ शकता. लहान आकाराचे गोळे करून पापडी तयार करून घेतली की त्यावरती सुद्धा फोर्कने जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने होल करून घ्यायचे. पण अशा पद्धतीने या पापडी तयार करून घेतल्या की पटकन तयार होतात आणि एकसारख्या आकारामध्ये तयार होतात. आता या तयार करून घेतलेल्या पापडी मी एका ताटामध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने राहिलेल्या पापडीसुद्धा आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. आता या पापडी जर तुम्हाला हवं असेल तर एका वेळी सर्व जे आपण गोळे तयार करून घेतले आहेत त्या सर्व गोळ्याच्या तयार करून घेऊ शकता. त्यानंतर तळल्या तरीसुद्धा चालेल किंवा थोड्या पापडी तयार करून घ्यायच्या, तळून घ्यायच्या, त्यानंतर राहिलेल्या पापडी तयार करायच्या, असं केलं तरीसुद्धा चालेल. एकसाथ जरी या पापडी तुम्ही तयार करून घेतल्यात, एकावरती एक जरी ताटामध्ये ठेवल्यात तरी एकमेकाला अजिबात चिटकत नाहीत. अगदी छान अशा या पापडी तयार होतात. आता या तयार केलेल्या पापडी आपण तळून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झाले, यामध्ये थोडंसं पीठ सोडलं की 1 ते 2 सेकंदामध्येच हे पीठ वरती येते, म्हणजे एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये तेल गरम झाले. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि त्यानंतर तयार केलेली पापडी तेलामध्ये सोडायची. तर या ठिकाणी मी घेतलेली कढई थोडीशी मोठी आहे, त्यामुळे एका वेळी 9 ते 10 पापडी मी तळून घेणार आहे. पण तुम्ही घेतलेली कढई जर लहान आकाराची असेल तर एका वेळी फक्त 4 ते 5च पापडी तळून घ्यायची, त्यापेक्षा जास्त नाही. पापडी तेलामध्ये सोडली, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लोच ठेवायचा आहे. एक अर्धा मिनटं तरी पापडी अजिबात झाऱ्याने हलवायची नाही. अर्ध्या मिनिटानंतर मंद आचेवरती झाऱ्याने अलटीपलटी करत ही पापडी छान खरपूस अशी तळून घ्यायची आहे. आता पापडी छान तळली गेली कसं ओळखायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगेनच, पण त्याआधी लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम अजिबात मीडियम किंवा हाय करायचा नाही. अगदी तयार केलेली पापडी पहिल्या बॅचपासून शेवटच्या बॅचपर्यंत तळेपर्यंत मंद आचेवरतीच तळून घ्यायचे. तर इथे पहा, पापडी तळली गेली आहे. आता पापडी परफेक्ट तळली गेली आहे कसं ओळखायचं? जेव्हा आपण पापडी सुरुवातीला तेलामध्ये सोडली तेव्हा तेलावरती बुडबुडे आले होते, पांढऱ्या कलरचा फेस आला होता. जेव्हा ही पापडी अगदी आतपर्यंत छान खरपूस खुसखुशीत व्यवस्थित तळली जाते तेव्हा तेल एकदम साफ होतं, अजिबात त्याच्यावरती बुडबुडे राहत नाहीत. आता ही तळून घेतलेली पापडी एखाद्या किचन पेपरवरती किंवा जाळीमध्ये काढून घ्यायची, म्हणजे यावरती जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल.
आणि आपण यामध्ये नाचणी घातली आहे, त्यामुळे पापडीचा रंग हलकासा काळसर होतोच. तर इथे पापडी मी चाळणीमध्ये काढून घेतली आहे, छान खुसखुशीत कुरकुरीत तळली गेली आहे. आता राहिलेली पापडीसुद्धा याच पद्धतीने तेलामध्ये सोडायची. अर्धा मिनटं अजिबात झाऱ्याने हलवायची नाही. अर्धा मिनटानंतर अलटीपलटी करत जसं मी सांगितलं आहे त्या पद्धतीने तळून घ्यायची. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आणि महत्त्वाची टीप, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे, कुठेही मीडियम किंवा मोठा करायचा नाही. तर इथे मी सर्व पापडी तयार करून छान कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत तळून घेतली आहे. आता ही तयार झालेली पापडी एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची, कारण ही पापडी आपल्याला बाहेर जसे चिप्स कुरकुरे मिळतात ना, अगदी तशीच छान चटपटीत बनवायची आहे. पण त्याआधी तुम्ही या पापडीचा आवाज ऐका आणि त्यासोबतच इथे मी पापडी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट झाली नाही आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पापडीचा आवाजही ऐकला असेल. आता ही पापडी आपण जसे बाहेर चिप्स कुरकुरे मिळतात ना, तशी छान चटपटीत तयार करूया. त्यासाठी यामध्ये 1 चमचा इथे मी कश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे, ती घालायची. आता तुमची मुलं जास्त तिखट खात नसतील तर लाल मिरची पावडर स्किप केली तरीसुद्धा चालेल. त्यासोबतच यामध्ये एक छोटा अर्धा चमचा काळं मीठ घालायचं. काळ्या मिठामुळे ही पापडी छान चटपटीत आणि चविष्ट लागते. आणि त्यासोबतच इथे मी एक छोटा चमचा चाट मसाला घेतला आहे, तो घालायचा. आता चाट मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर वापरली तरीसुद्धा चालेल. आता जे काही साहित्य घातले ते या पापडीमध्ये आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. सर्व पापडीला हे सर्व बाजूनी एकसारखं लागलं गेलं पाहिजे. तर इथे पहा, सर्व साहित्य या पापडीमध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतले. परफेक्ट कुरकुरे चिप्सपेक्षा सुद्धा चविष्ट आणि पौष्टिक अशी ही नाचणीच्या पिठाची पापडी बनवून तयार झाली आहे. चवीला इतकी भन्नाट लागते की खरं सांगते, मुलं रोजच्या रोज मागून खातील. आणि ही नाचणीच्या पिठाची पापडी 2 महिने हवाबंद डब्यामध्ये छान टिकते, अगदी आहे अशी चटपटीत, कुरकुरीत आणि खुसखुशीत. तर तुम्हीसुद्धा मुलांसाठी बाहेरचे चिप्स कुरकुरे देण्यापेक्षा ही नाचणीच्या पिठाची पापडी घरच्या घरी नक्की बनवून पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.